ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहे शेतामध्ये. तर आपण आता घरी जाण्याची वेळ झालेली आहे मित्रांनो. पण आपल्या बैलांसाठी हा जो चारा आहे, हे हिरवा चारा टाकलेला होता, पण त्याच्या पाणी नसल्यामुळे ते सुकून गेलेलं आहे मित्रांनो. तर आपण त्यांना तसंच कापून घेऊन जाणार त्यांना खायला. तुम्ही पाहू शकता. तर आपण कापतो ते चारा चारा कारण की असं इथे वाया जाऊ शकतो, ते सुकलेला असो किंवा असं हिरवा असो तर ते खाऊन घेणार आहे बैलांना चारा. पण कापून घेऊन जाणार आहे त्यांना घरी, त्यांना हे हिरवा चारा टाकणार आहे खायला मित्रांनो. हिरवा चारा बैलांना खाण्यासाठी टाकला होता, पण आता पाणी कमी विहिरीला असल्यामुळे आपण त्यांना पाणी कमी पडत आहे, म्हणून आपण त्याला चाराला पाणी भरू शकलो नाही मित्रांनो. कारण की या वर्षाची परिस्थिती पाणी पावसाची लई कमी आहे, म्हणून विहिरीला पाणी पण लयच कमी आहे मित्रांनो. म्हणून आपण ते जसं झालं त्या पर्यायाने बैलांना चारा हा कापून घेऊन जाणार आहे आणि त्यांना खाऊ घालणार आहे मित्रांनो. कोरडा चारा असो किंवा हिरवा चारा असो, तर त्यांना आपण चारा तर खायला टाकणारच आहे. त्यांना आपण उपाशी राहू देऊ शकत नाही, कारण की आपण मागून खाऊ घेऊ खाऊन घेऊ शकतो, ते आपल्याकडनं मागणार नाही. त्याला आपण जेवढं टाकलं चारा तेवढंच खाणार, ते आपल्याकडनं मागून घेणार नाही मित्रांनो. म्हणून आपण समजून घ्यावं घे घ्यायचं त्याला टायमाटायमाला चारा पाणी दिलं पाहिजे. कारण की वेळेवर आपण कसं आहे, दिवसातून भरपूर पाणी पितो, त्यांना तसं नाही, ते आपण दिवसातून त्याला तीन चार वेळेस पाणी पाजलं पाहिजे बैलांना. कारण की त्यांना पण ताण लागते, ते आपल्याला सांगू शकत नाही आणि ते बोलू शकत शकत नाही. आपण बोलतो तर आपण जेव्हा आपल्याला ताण लागली तेव्हा आपण पाणी पिऊन घेतो मित्रांनो. तर असं आपण स्वतः बैलांची काळजी घ्यायला पाहिजे. की उन्हाळ्याचा दिवस सुरू झालेला आहे, तर टायमा टायमाला पाणी पाजलं पाहिजे बैलांना मित्रांनो. तर हे कृपया करून सगळ्यांनी अशी काळजी घेतली पाहिजे, कारण की आपण बैलांची काळजी घेणारा आपणच आहे शेतकरी मित्र मित्रांनो. तर आपणच काळजी घेतो बैलांची, म्हणजे बैलांशिवाय आपलं काहीच होत नाही, बैलाशिवाय आपण आपलं काम होत नाही. त्यामुळे आपण बैलांची काळजी घेणं हे खूपच गरजेचं आहे. तर हे आहे मित्रांनो, बाजरी टाकली होती बैलांसाठी टाकली होती, पण आता ते सुकलेली आहे, तर तसं बी ते खाऊन घेणार आहे, काय अडचण नाही त्यांना. आहे थोडेफार आहे हिरवी, ते खाऊनच घेणार आहे. आणि त्यांच्या जवळ टाकलं नाही ते खाऊनच घेणार आहे, जे भेटलं ते खाणार खातात बिचारे, ते काय अडचण नाही. कारण कसे आहे, आपल्याला भूक लागली तर आपण मागून खाऊन घेतो, ते काही मागू शकत नाही. आपण टाकलं तर खाणार, नाही तर ते असंच पाहत बसणार. म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे हि हिरवा चारा. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, बाकी सुकलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत आपण जय जवान जय किसान मित्रांनो.